तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पीक नुकसानीचे 20 लाख दावे, 6 लाख तक्रारींचे सर्वेक्षण पूर्ण, लवकरच नुकसान भरपाई मिळणार. राज्यात ऊस उत्पादकांना मिळाले 36,753 कोटी, कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना 4,907 कोटी. केंद्र सरकार मुंबईत विकणार 35 रुपये किलोने कांदा. कांद्याच्या वाढत्या दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारने दिल्ली आणि मुंबईत 35 रुपये किलोने कांदा देण्यास सुरुवात केली. शेतकरी कुटुंबांची 1 लाखाची मदत बंद होणार नाही, मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारची ग्वाही, विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर. मराठवाड्याच्या दुष्काळमुक्तीसाठी सरकारचे आणखी एक पाऊल. पश्चिम वाहिनी वैतरणा उल्हास खोऱ्यातील समुद्रात वाहून जाणारे पाणी गोदावरीत आणणार, फडणवीस यांचं आश्वासन. तापमानाला तोंड देणारा गाई व म्हशींचा गर्भ विकसित, इंडियन डेअरी रिसर्च असोसिएशनचं यश, दुग्ध उत्पादनावर परिणाम होणार नसल्याचा दावा. रिक्त पदांनी राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्याला ब्रेक, ऑनलाईन माहिती भरण्याचे 80% काम थांबले. पशुगणनेत तांत्रिक अडचण, नियोजित शुभारंभ लांबणीवर, प्रथमच मोबाईल ॲपचा होणार वापर, पेपरलेस कामकाज. गोदावरीचा विसर्ग 70 हजारांवरून 3 हजारांवर. नाशिक जिल्ह्यात पाऊस थांबला, डावा उजवा कालवा प्रवाही, गोदावरी दुथडी वाहिली. चिखली बुलढाण्यात 8.90 कोटींचा पीक विमा मंजूर, लाभार्थी शेतकऱ्यांनी बँकेत संपर्क साधावा, आमदार श्वेता महाले यांचे आवाहन. जीवन संपवलेल्या शेतकऱ्यांच्या वारसांचा निधी मिळणारच, सरकारनं बदलला GR. निधीची कमतरता असल्याचं सांगत राज्य शासनानं जीवन संपवलेल्या शेतकऱ्यांच्या वारसांना निधी देण्यास नकार दिला होता. 41,000 हेक्टरवरील पिकांना पावसाचा फटका, कन्नड तालुक्यातील नुकसानीचे आजपासून पंचनामे. मूळकुजा व मर रोगाने कपाशी उद्ध्वस्त, पाथर्डी तालुक्यात 29,000 हेक्टरवर नुकसान, शेतकरी झाले हवालदिल. समृद्धीवर उगवली कपाशी तर स्मशानभूमीतही पीक पेराचा उल्लेख, महसूल व कृषी विभागाने प्रताप केला. बाधित शेतजमिनीत 74,000 हेक्टरने वाढ, मराठवाडा विभागातील जालना, बीड, लातूर जिल्ह्यांचा समावेश, अतिवृष्टीने नुकसान. पाचट कपातीची रक्कम खात्यावर वर्ग, लातूरमधील शेतकऱ्यांना न्याय, आमदार रमेश कराड यांच्या मागणीची मांजराकडून दखल. चारही धरणांमधून पुन्हा विसर्ग सुरू, पानशेतला दमदार पाऊस, खडकवासला साखळीत 100% पाणीसाठा.
चांदोरी शेतशिवारात मुसळधार पावसामुळे जमिनींची खरडण, पंचनामे करण्याची मागणी. सोयाबीनसह उडीद मूग पाण्यात, तक्रार केल्यावर पंचनामे होणार. लाडक्या बहिणीला दिले, दाजींच्या सोयाबीनमधून काढले. कमी दरात खरेदी करत व्यापाऱ्यांकडून लूट, हमीभाव केंद्रांना मुहूर्त मिळेना. कोथिंबीर खाते भाव 100 रुपयांना एक जुडी. पावसाचा परिणाम, चाकण बाजारात पालेभाज्यांची आवक घटली. बँक खात्यात 1 रुपया जमा करण्याची चाचणी झाली. लवकरच कापूस व सोयाबीन मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार. अंगणवाड्यांमध्ये येणार लाईट, 36,000 सौर ऊर्जा संच देणार, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. देवस्थानांना भरघोस निधीची तरतूद. साहेब, किमान नुकसानीचे पंचनामे तरी करा हो. वर्धा नदीला दुसऱ्यांदा पूर, शेती उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी हतबल. नुकसानीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. काळी बाहुली लिंबू मिरची करणार, त्याला पोलीस उचलणार, भोंदूगिरीला बसणार चाप. अनिसच्या मदतीने होणार प्रबोधनाचे उपक्रम. अकोल्यात अतिवृष्टीमुळे 42,000 हेक्टरवरील पिकांना फटका, 42 घरांचे नुकसान. लाडक्या बहिणींना मिळाले आमचे कधी? मुख्यमंत्री वयोश्री योजना, 3,500 जण अनुदानाच्या प्रतीक्षेत. यंदा सोयाबीन लवकरच येईल बाजारात, नाफेडद्वारे हमीभावाने खरेदी कधी सुरू होणार? सततच्या पावसामुळे सोयाबीनला फटका बसण्याची शक्यता, शेतकरी चिंताग्रस्त. अतिवृष्टीच्या पाहणीसाठी वेळ मिळेना, पालकमंत्र्यांकडून ऑनलाईन आढावा. परभणीमध्ये पिकांचे मोठे नुकसान, कृषी मंत्र्यांसह विरोधी पक्षनेत्यांनी लावली हजेरी, तातडीने मदत करण्याच्या सूचना. पाझर तलाव न भरल्याने बाळद परिसरातील केळी उत्पादक अडचणीत, तलाव अद्यापही कोरडाच, शेतकऱ्यांना लागली पाण्याची चिंता. वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टीने शेतकरी हताश, विम्यासाठी 1.14 लाख तक्रारी, 14,892 तक्रारी फेटाळल्या तर अद्यापही तक्रारींचा ओघ सुरूच. निफाडची अनेक मंडळे तहानलेली, बळीराजास दमदार पावसाची प्रतीक्षा, विहिरींना पाणीच नाही. आता उरला केवळ एकच महिना, 3 महिन्यात 421.5 मिलीमीटर पाऊस. लाडका शेतकरी योजना लागू करा, विदर्भातील शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टीमुळे विदर्भातील शेतकरी त्रस्त. लक्षणे डेंग्यू आणि मलेरियाची, टेस्ट मात्र येते निगेटिव्ह. आजार आणि लक्षणांचा बदलला पॅटर्न, इतर सीझनल फ्लूची एंट्री.
लाडकी बहीण योजनेसाठी अन्य योजना बंद होणार नाहीत. शेतकरी मदत बंद करण्याच्या निर्णयाचे मंत्रिमंडळात पडसाद. 1 लाख रुपयांची मदत बंद करण्यात आल्याचे वृत्त चुकीचे. बीड जिल्ह्यात अवकाळीने नुकसान, 8,476 शेतकऱ्यांना मिळणार 7 कोटी रुपये. राज्य शासनाने दिली मंजुरी, लवकरच डीबीटीद्वारे बँक खात्यात जमा होणार. घसरलेली हळद 500 तर सोयाबीन 300ने वधारले. शेतकरी म्हणतात सोयाबीनला हवा 6,000चा भाव. दिलासादायक, प्रकल्पातील उपयुक्त साठा 49%वर. जालना जिल्ह्यातील पाणी प्रश्न मार्गी, 25 प्रकल्प भरले तर 7 प्रकल्पात 51 ते 75% पाणीसाठा. अतिवृष्टीबाधित पिकांचे त्वरित पंचनामे करा, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 द्या. अहमदपूर मतदारसंघ महाविकास आघाडीची मागणी. पाचोडमधील अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची त्रिसदस्यीय पथकांकडून पाहणी. अधिकारी बांधांवर 33%पेक्षा अधिक नुकसान झाल्यानंतरच मदत. शेतकरी कर्जमुक्ती योजनेत माहिती चुकल्याने शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशा. राज्य सरकारने वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहन लाभ देण्याचा निर्णय घेतला. कृषी मंत्र्यांची नुकसान पाहणी हायवेवरच, आदित्य ठाकरेंची मुंडेंवर टीका. मानवत तालुक्यात पीक नुकसानीची पाहणी. गिरणातून सिंचनासाठी 3 आवर्तने, पेयजलासाठीही मिळणार 5 आवर्तने. 57,000 हेक्टर क्षेत्राला बाप्पा पावणार. बाजारात सोयाबीन दर 4,700 रुपयांवर, यंदा हमीभावाचा टप्पा ओलांडणार. बाजारात आवकही वाढते, नव्या हंगामावर लक्ष. कोयना 100% भरले, पाणीसाठा 105.25 TMC, 2 वर्षांनंतर फुल. पाऊस वाढल्याने दरवाजातूनही विसर्ग सुरू. 20पेक्षा कमी पटाच्या शाळांवर डीएड व बीएड कंत्राटी शिक्षक नेमणार. शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय, बेरोजगारी कमी होण्यास मदत. कापूस व सोयाबीन नुकसानग्रस्तांना अनुदान, प्रशासनाकडून दिलासा. जिल्ह्यात 3 लाखांवर शेतकऱ्यांना मिळणार मदत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.